नमस्कार मंडळी, आज इथे मस्त चटपटीत तोंडाची चव वाढवणारा कैरीचा मेथांबा केलेला आहे. त्यासाठी मध्यम आकाराच्या मी तीन तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. कैरी घेताना कधी पण घट्टसर अशी बघून घ्यायची, म्हणजे आपला मेथांबा चांगला भरपूर दिवस टिकतो. आता इथे तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. त्यासाठी ह्या पहिल्यांदा अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या. म्हणजे काय असतं, याच्यावरती खूप चीक बाहेर आलेला असतो, चिकटपणा असतो, खूप धूळ असते, ती सगळी पाण्यामध्ये उतरते, सगळी निघून जाते. आता अर्धा तास मी या कैऱ्या भिजवून ठेवलेल्या पाण्यामध्ये, त्यानंतर या प्रकारे हाताने स्वच्छ चोळून या कैऱ्या दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेल्या आहेत आणि एका नॅपकिनने या कैऱ्या अगदी कोरड्या पुसून घ्यायच्यात. आता इथे मी सगळ्या कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या पुसून घेतलेल्या आहेत आणि त्याची चिकाकडची ज्या वरचा देठ असतो ना, ते बाजू आपल्याला चिरून घ्यायची आणि त्यानंतर ह्याची सालं सगळी काढून घ्यायची. आता या प्रकारे मी सगळ्या कैरीच्या सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला कैरी चिरून घ्यायची. चिरताना अशी उभटसर ही कैरी चिरायची. याच्यामध्ये कोय असते, ती काही वेळा अगदी घट्ट झालेली असते किंवा ती अगदी मऊसूत अशी पांढरी असते. ती जर चुकून कट केली गेली आणि त्याच्यामध्ये फोडीमध्ये जर मेथंबाच्या आपल्या ती कैरीच्या फोडींमध्ये आली तर आपला मेथांबा कडवट चवीचा होतो. म्हणून कट करताना ती क कोय जी असते ना पांढरी, ती व्यवस्थित काढून घ्यायची पहिल्यांदा. आणि त्यानंतर ह्याच्या मी चौकोनी अशा शेपमध्ये फोडी करून घेतलेल्या आहेत. इथं कैरीच्या सगळ्या फोडी चिरून घ्यायच्यात आणि त्यानंतर एका बाऊलमध्ये ह्या काढून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला ह्या मोजून घ्यायच्यात. आता मी एक बाऊल इथे कैरीच्या फोडी घेतल्या आहेत, त्याच्या अर्धाच इथे मला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मी मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा ह्याच्यामध्ये आवर्जून घालायचा, ह्याचा वास मस्त ह्या मेथांब्याला लागतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ज्या कैरीच्या फोडी करून घेतल्यात त्या घालायच्यात आणि एक ते दोन मिनटं ह्या फोडी चांगल्या आपल्याला इथे परतवून घ्यायच्यात. आता मी एक ते दोन मिनटं झालेली आहेत, कैरीच्या फोडी इथे मी चांगल्या परतवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे असं गरम उकळलेलं पाणी घातलं. ह्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचे, गार पाणी घालायचं नाही, नाहीतर मेथांबा आपला खराब होऊ शकतो. गरम पाणी घालायचं, ज्यामुळे की नाही आपल्या ह्या कैरीच्या फोडी लवकर शिजतात. ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवून पुन्हा मी एक दोन तीन मिनटं चांगली वाफ येऊ दिलेली आहे. आता एक दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण हे पुन्हा चेक करूया. तुम्ही पाहू शकता इथे आता कैरीच्या फोडी बऱ्यापैकी मऊसूत अशा झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये इतर सगळे जिन्नस घालायचे आहेत. अर्धा चमचा याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, एक पाव चमचा होईल एवढाच हळद घालायची, हळद थोडी घालायची आपल्याला इथे. एक मोठा चमचा इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथे आपलं साधं तिखटवालं तिखट घातलेलं आहे.
बेडगी मिरचीचा तिखट घातल्यामुळे कलर खूप छान येतो. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे. आपली जेवढी कैरी आहे ना त्याच्या अर्धीच इथं गूळ घालायचा आहे, म्हणजे त्याच बाऊलने मी अर्धा गूळ घेतलेला होता आणि तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आत्ता जरी हे मिश्रण घस घट्टसर असं वाटतंय की नाही, गूळ घातल्यानंतर अगदी पातळसर असं हे मिश्रण तयार होतं. गूळ सगळा वितळला जातो. तुम्ही बघू शकता आता गूळ पूर्णपणे इथं वितळलेला आहे आणि आपला इथे तिखटाचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, मेथांबा छान दिसतोय असा. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पुन्हा हे ह्याला पाणी सुटतं आणि हे अजून जरासं पातळसर असं होतं. आता आपल्याला पुन्हा एक दोन तीन मिनटं हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत. मी चांगलं हे शिजवून घेतलेलं आहे. या प्रकारे थोडंसं मगाच्यापेक्षा हे घट्टसर असं झालेलं आहे. फार घट्टसर करायचं नाही, याचा एक तारी पाक होईल ना एवढंच हे आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मी असं वरच्या बाजूला धरलं की खाली जो जी तार पडते की नाही अशी ती अशी ओढली जाते, म्हणजे इलॅस्टिकसारखी होते. म्हणजे एक तारी याचा पाक तयार झाला आहे म्हणून समजायचं. असा एक तारी पाक तयार करून झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर घट्टसर गूळ होतो आणि नंतर हे मिश्रण आत्ता जरी पातळ वाटलं ना नंतर आणखीन घट्ट घट्ट असं होत जातं. आता हे आपला इथे मेथांबा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. जेवणामध्ये तोंडी लावण्याचा प्रकार आहे, नक्की करून बघा. तुम्ही पराठ्याबरोबर, थालीपीठाबरोबर, वरण भाताबरोबर, भाजी पोळीबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता किंवा ब्रेडला स्प्रेड करून लावू शकता. मस्त लागतं. रेसिपी आवडली आणि यूट्यूबवर बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर लाईक, शेअर आणि माझ्या पेजला फॉलो करा.